विजय स्तंभाच्या सन्मानात, विजय स्तंभाच्या सन्मानात आम्ही उतरलो मैदानात. सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्व संघटना यांना माझी नम्र विनंती आहे की आपल्या पूर्वजांनी आपल्या पूर्वजांनी आपल्या अस्मितेसाठी विषमतावादी व्यवस्थेविरोधात एक जानेवारी अठराशे अठरा मध्ये भीमा कोरेगाव युद्ध शौर्याने लढले व विषमतावादी व्यवस्थेवर विजय मिळवून छत्रपती संभाजी महाराज यांच्या हत्येचा बदला घेतला व आपल्याला सन्मान मिळवून दिला. त्या विजय स्तंभाच्या सन्मानासाठी, विजय स्तंभाच्या सन्मानासाठी चलो भीमा कोरेगाव ते मुंबई लॉंग मार्च साठी एक जानेवारी दोन हजार अठराच्या भीमा कोरेगाव दंगेखोरांच्या विरोधात, विजय स्तंभाच्या हानीच्या विरोधात आणि विजय स्तंभावर केलेल्या अतिक्रमणाच्या विरोधात विजय स्तंभ बचाव मोर्चा बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता विजयस्तंभ भीमा कोरेगाव ते मुंबई लॉंग मार्च माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या बंगल्यासमोर मागण्या पूर्ण होईपर्यंत ठिय्या आंदोलन. विजयस्तंभ सन्मान मोर्चा याचे आयोजन माननीय सर्जेराव भाऊ वाघमारे यांनी केलेले आहे. विजयस्तंभाच्या सन्मानात, विजयस्तंभाच्या सन्मानात, महापुरुषांच्या सन्मानात, विजयस्तंभाच्या सन्मानात, महापुरुषांच्या सन्मानात आम्ही उतरलो मैदानात. आपल्या महापुरुषांच्या गौरवशाली ऐतिहासिक विजयाचा ठेवा जपण्यासाठी व त्याच्या सन्मानासाठी विदेशी येणार नाहीत, विदेशी येणार नाहीत, आपल्यालाच यावं लागेल. आपल्या अस्तित्वाच्या स्वाभिमानी लढ्यात आपल्यालाच सामील व्हावं लागेल. लक्षात ठेवा, विजयस्तंभ सन्मान मोर्चा बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता भीमा कोरेगाव विजयस्तंभ ते मुंबई लॉंग मार्च. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.